अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त अभ्यासिका विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनासाठी उपलब्ध होणार, पालकमंत्री दादाजी भुसे. मालेगाव, दिनांक 1 सप्टेंबर 2024. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळण्यासाठी, त्यांचा सर्वांगीण व शाश्वत विकास होण्यासाठी तसेच विविध क्षेत्रात मिळणाऱ्या शिक्षणाच्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकासाबरोबरच आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक विकास साधण्यासाठी या अभ्यासिकेच्या माध्यमातून अधिकाधिक दर्जेदार सेवा सुविधा व मोफत मार्गदर्शन ज्ञानार्जनासाठी उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम, रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सौंदाणे येथील जिल्हा परिषद शाळा येथे नूतन अभ्यासिकेचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला सरपंच शीतल पवार, दाभाडीचे सरपंच प्रमोद निकम, उपसरपंच प्रवीण छाजेड, तहसीलदार विशाल सोनवणे, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बंधाऱ्याचे झाले जलपूजन. प्रारंभी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सौंदाणे येथील गावाजवळील बंधारा जलपूजन, ब्रिटिशकालीन कालव्याचे पुनर्जीवित करणे आदी गावातील विविध बंधाऱ्याचे जलपूजन कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, हुशार, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांसाठी सर्व शैक्षणिक सोयींनी अभ्यासिका या गावात होत असून गावांसाठी पुढच्या पिढीसाठी काहीतरी चांगलं करावं अशी मनात उर्मी बाळगणाऱ्या या गावाचे उद्योजक दादासाहेब किसन सूर्यवंशी यांच्या संकल्पेतून परिस्थितीने गरीब असलेल्या विद्यार्थ्यांसाठी या अभ्यासिकेतून 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना नीट व JEE तसेच MPSC व UPSC सारखे उच्च दर्जाचे शिक्षणासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकडून मोफत मार्गदर्शन मिळणार आहे. आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे व शैक्षणिक सुविधांच्या अभावामुळे उच्च शिक्षण घेता आले नाही, ही तळमळ डोळ्यासमोर ठेवून आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांना चांगले व दर्जेदार शैक्षणिक मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने त्यांनी स्वतः ही अभ्यासिका निर्माण करणेकामी मोठा सिंहाचा वाटा उचलला आहे. त्याचबरोबर या गावातील प्राथमिक शाळेला वर्ग खोल्यांची आवश्यकता बघून स्वतःच्या खर्चाने ते 5 वर्ग खोल्या बांधून देणार असल्याचे यावेळी पालकमंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. यावेळी श्री सूर्यवंशी यांनी गावासाठी उदात्त भावनेने केलेल्या या सेवाबद्दल श्री सूर्यवंशी व परिवाराचे पालकमंत्री श्री भुसे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. पालकमंत्री दादाजी भुसे पुढे म्हणाले की, होतकरू व गोरगरीब विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व उच्च दर्जाचे शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वर्ग खोल्या नवीन बांधण्यात येत आहेत. तसेच गावातील बंधाऱ्यांची उंची वाढविणे व गेट बसविणे कामासाठी जो आवश्यक निधी लागेल तो तात्काळ देण्यात येईल, असे आश्वस्त करून गावातील तुटलेल्या बंधाऱ्यांचीही दुरुस्ती करण्यात यावी, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
पालकमंत्री श्री भुसे म्हणाले की 100 खाटांचे महिला रुग्णालयाचे काम पूर्ण केले आहे. या रुग्णालयाच्या माध्यमातून खाजगी रुग्णालयात सुविधा नसतील अशा सुविधा या रुग्णालयात नागरिकांना मिळणार आहेत. जिल्ह्यासह धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी काष्टी येथे 5 कृषी महाविद्यालय आकारास येत आहेत. तसेच मालेगावच्या MID मध्ये विकासाला चालना देण्यासाठी रस्त्यांचीही सुविधा विविध माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. त्याचबरोबर तालुक्यात होत असलेल्या विविध विकासकामांची सविस्तर माहिती देऊन ती दर्जेदार झाले पाहिजे, यासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे.
यानंतर आदरणीय चंदू देवरे यांचा यथोचित सत्कार सन्मान श्री दादासाहेब सूर्यवंशी यांनी त्यांच्या शुभ हस्ते करावा अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करीत आहे.
माजी सभापती, या ठिकाणी मी जास्तचं काही बोलणार नाही, पण जे माझ्याकडे प्रस्तावित काम आलेलं आहे तत्पूर्वी मी आपल्याला एक काम सांगणार आहे. ते काम आपण सगळ्यांनी मनपूर्वक करावं. देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, असे आपले सगळ्यांचे लाडके दादासाहेब सूर्यवंशी यांचा आभार मानण्यासाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजायच्या आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो, सतत जनतेच्या मनामध्ये जी काही कामं आहेत ती कामं पूर्णत्वास कशी जातील असे आपले सगळ्यांचे लाडके, ज्यांचं मार्गदर्शन, ज्यांचे आशीर्वाद, ज्यांचा हात आपल्या डोक्यावर आहे, असे श्रीमान सन्मान्य दादासाहेब भुसे यांच्यासाठी पण एकदा आपण जोरात टाळ्या वाजायच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. मी या ठिकाणी नेहमी जो बोलत असतो तो बऱ्याच वेळा काहीतरी म्हणजे एक मोठं नशीब असेल की आज या ठिकाणी आपण असे मोठे कार्यक्रम घेतले. या ठिकाणी आपण पवार वस्ती जी आहे, जिथं परसूल धरणाचं पाणी खाली पडतं आणि त्या परसूल धरणाच्या खाली एक सुंदर असा केटीवर आपले नवीनच सुनीलदादाचे चिरंजीव प्रसाद त्यांनी अतिशय सुंदर असा तो केटीवर त्या ठिकाणी बांधला. त्याचा लोकार्पण सोहळा भुसे साहेबांच्या हस्ते झाला. मी साहेबांना तिथे उभं राहून सांगितलं, साहेब हे जे वरचं धरण दिसत आहे रामोजी बाबा, इथून तर पाटण्यापर्यंत ही नदी तुमच्या आशीर्वादाने पूर्ण भरलेली आहे. जर मला वाटतं 11 ते 12 किलोमीटर नदी भरलेली पहिलाच प्रसंग असेल साहेब की शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय सुख समाधान आहे. आणि मी साहेबांना परत सांगितलं की साहेब हा प्रकल्प इतका सुंदर, हा लोकार्पण सोहळा, लोकांना जलपूजन आपण केलेलं आहे, लोकांचे चेहरे, शेतकऱ्यांचे चेहरे असे हसरे फोटो काढताना दिसत होते. साहेबांनी काल माले बी काम राहत नाही, मी आगाऊपणा करत साहेब फोन नाही पाहतो तर फोन लावा म्हणजे का हो कुठे शेत कारण पुन्हा गावला यावा कसं काय यावा काय नाही म्हणते नदीवर सुनील दादांच्या धरण सकाळ कोणती नदी म्हणतो परसूल. मग ते आपलं ब्रिटिश कालीन परसूल न पाणी गलाटी कदा टाकशी राख ना टाकी तेच म्हणतो. आणि मग रात्री तो सगळा प्रयोग केला साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि आमच्या नसीब की बऱ्याच वेळा माणूस पदासाठी भांडत असतं, पद लोकांना फार महत्वाचं वाटतं. पण एक सूचना केली परवीनजी छाजड आमच्या गावचे उपसरपंच, म्हणजे परवीन शेठ दापोली साहेब मी काम सांगा पोलीस म्हण काय म्हणतं मी रातभर राहतो, माझा पैसा काही नाही, तू पैसा आणशी का? लगेच 40,000 रुपये रोख 10 मिनिटाच्या परवीन शेठ आला. असं दातृत्व, असे दानशूर माणसं त्या पदावर काम करत असताना आणि साहेबांना तिथे परसूलचं पाणी गलाटीत टाकलेलं साहेबांना पाहिलं, साहेबांनाही आनंद झाला की खरोखर मला रात्री 2 वाजता अभिनंदन केलं. बरेच नेते तर 7-8 नंतर शिवसाप काय काय करत, मी बी नाही करत, पण म्हणजे काय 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 करत त्यांना कदाच शिवतो वजन कवळ सकाळी 12 वाजता उघडं सांगता येत नाही, पण रात्री 2 वाजता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठबळ देण्यासाठी साहेबांनी रात्री अभिनंदन केलं. काका म्हणे तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन. आणि साहेब इथले जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी रात्रभर ते सगळं काम करून घेतलं. फक्त साहेबांना एकच विनंती आहे की साहेब तिथं त्या बंधाऱ्यावर गाडीत येताना मला साहेबांनी सांगितलं की किती लागतील पैसे ते बघ, कोणाला तरी इंजिनियरला विचार, तो सांडवा तिथे गेट आणि इकडे जे धरण फुटलेले त्याची दुरुस्ती एवढा आपण द्या. सगळ्यांनी एकदा परत टाळ्या वाजवून घ्या. आता मागायलाच उभा आहे तर थोडं मागून पण घेतलं पाहिजे. आणि साहेब गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था होती, अतिशय वाईट अवस्था. एक काम करायला एका एक लाख मारली, एक नाही बांधा का दुसरा म्हणे अशी उलटच बांधी टाक, ती शाळा उमजू देत नव्हते. आता मी काही सांगणारच नाही, कारण मला म्हणायचं पण नाही ते की एका राजकीय ईर्षेपोटी एकमेकाचे पाय ओढत असताना त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरावस्था केली साहेब. वाईट वाटायचं, उपोषण पण केलं, अक्षय दादू असतील इथं. आणि पहा आज काय योग आहे, मी त्यांचं म्हणजे जावे लागतात माझे म्हणून मानपान देणार, पण लहानपणापासून एकत्र. दादाचं नेहमी स्वप्न हे मोठंच राहायचं. आम्ही कधी कधी विलास मध्ये यार काही की राहत मध्ये, पण ते स्वप्न जे होतं नेहमी ते असं वेगवेगळे चित्र काढायचे, असं असं पाहिजे मला, असं असंच पाहिजे. मी म्हणतो अरे भाऊ तुम्ही ती परिस्थिती दुरुस्त कर घ्या, बाकीचं स्वप्न नंतर पाहू. पण जो माणूस आता साहेब खरं म्हणजे आमचं तर वाईट आहे मास्तर लोकांचं, सौंदा शाळा त्यातच मालगाव बंगलाचे एक ना बी बंगला सुंदर आला.
आणि मुंबईला राहणारा माणूस नवी मुंबई सारखा एकदम, मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या तिथून उभं राहिलो, सगळा समुद्र दिसतात. मी म्हणतो माले जवळ इथे ठीक आहे का आपले काही उपास करू नका, तुम्ही मामूली मुंबई येतात. आणि तो माणूस एवढ्या तळमळीने सौंदाण्याच्या शेतामध्ये 1 ते 2 कोटी रुपयाचं घर बांधतो, हे सौंदाण्यासाठी भूषण आहे, अतिशय मोठं भूषण आहे. आणि ते घर बांधत असताना मुंबईला बोलवलं आम्हाला, मिलिंदाला पण आहे तिथं, म्हणे काका कितना माणसं गोळा होतील, तू सांग मग 20 ते 20, 10 ते 10, म्हणजे तू सांगते तेवढा. आणि एक 10,000 लोकांना बोलून वास्तुशांती करणारा सौंदाणे गावातला हा पहिला सुपुत्र असेल. मला दादा सूर्यवंशी साहेबांकडे पाहिलं, या गावातला नामदेव दाजी अतिशय दानशूर व्यक्तिमत्व होतं, त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत. मी दादासाहेब त्यांनी त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तात्काळ तिथे 5 खोल्या बांधून देण्याचं पहिले त्याचा डोका 3 होत्या. मी हुशार म्हणतो 3 वर काय होईल, 3 5 आणि 3 8, वर्ग 8, मामना मुख्याध्यापक कुठे बसेल, हे शिक्षक कुठे बसेल, तो तांदूळ कुठे ठेवा, नाही नाही तुम्ही 5च्या 5 बांधून घ्या. आणि मग सगळ्यात महत्वाचं साहेब तुमचं मार्गदर्शन असतं, तुम्ही नेहमी सांगता. साहेबांनी मला एक महिन्यापूर्वी पण सांगितलं की काका ही अभ्यासिका
अभ्यासिका भूमिपूजन समारंभाप्रसंगी उपस्थित मंचावर आमच्या मालेगाव तालुक्याचं भूषण, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे तसेच त्यांच्या समवेत खरोखर अभिमानाने सांगायला वाटतं की आमच्या सौंदाण्याचं जे परीस म्हटलं तरी कमी पडेल असे आमच्या दादासाहेब सूर्यवंशी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमचे मनोहर बापू बच्छाव, उमराण्याचे चंदूदादा, दाभाडीचे प्रमोद भाऊ निकम, देवरे साहेब, तहसीलदार महोदय, उमराण्याचे ओस्तवाल साहेब, टिबडेवाल साहेब आणि उपस्थित समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज जो आपण आपल्या डोळ्यासमोर संपूर्ण मालेगाव तालुक्याचा आपण विकास बघितला, मला मालेगाव तालुक्याबद्दल बोलायचं नाही, मी फक्त सौंदाण्याबद्दल बोलणार आहे. मी एक 1.5-1.75 वर्षापासून, मी नाही माझी पत्नी सरपंच आहे, पत्नीच्या वतीने मी सरपंच म्हणून येतो. जो 2 वर्षाच्या कालावधीत मला अनुभव आला, आणि सरपंच होण्यामागे पण 100% दादासाहेब सूर्यवंशी यांचा सिंहाचा वाटा आहे, हे पण या ठिकाणी मी अभिमानाने सांगतो. परंतु सूर्यवंशी साहेबांबरोबर गावाच्या विकास कामांमध्ये भाग घेत असताना कंटिन्यू मंत्री महोदय भुसे साहेबांकडे ज्या ज्या वेळेस गेलो त्या त्या वेळेस प्रत्येक गोष्ट, आम्ही कोणतीही गोष्ट मागायला गेल्यानंतर भुसे साहेबांनी कधी नाही म्हटलं नाही, फक्त डोळे मोठे करून पाहून घ्यायचे आणि हे पत्र घेऊन जा बाबांनो असं. आता साहेबांनी आम्हाला एकही साहेब परसूल नदीवर पण आणि गल्हाटी नदीवर पण अशी एकही जागा रिकामी नाही की तिथं पाणी भरलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने गावात.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या गावाचे सरपंच ताईंचे पती माननीय चेतनजी पवार, या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी काही वरिष्ठ अधिकारी पण आलेले आहेत. काहींचा नामोल्लेख मी मुद्दामहून टाळतो आहे. ते सर्व सन्माननीय अधिकारी, शिवसेनेचे तालुका प्रमुख मनोहर बापू बच्चाव, दाभाडीचे शशीभाऊ निकम, अविनाश शिरसाट, प्रमोदजी निकम, चंदूदादा देवरे, तहसीलदार विशालजी सोनवणे, आदरणीय मंच, आपल्या सौंदाणे गावाचे सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम तर मी आपल्या गावाचं या कार्यक्रमाचे आयोजक माननीय दादा सूर्यवंशी गावाच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो. जसं आता भरत काका आणि अनेक मित्रांनी त्याचा जीवनपट मांडला, मला वाटतं की कदाचित खूप लांबचा कालावधी नसेल, सौंदाण्याला तर सांगण्याची गरजच नाही. आणि मी स्वतः पण बघितलेलं आहे की एक वेळ होते की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून दादा सूर्यवंशी त्याचे बंधू असते, मी पाहिलेलं आहे की लग्नांमधले फोटोग्राफी आणि व्हिडिओ शूटिंगचं पण काम दादा सूर्यवंशी आणि त्याच्या भावाने केलेलं आहे.
आणि त्या प्रतिकूल परिस्थितीमधून मार्गक्रमण करत आज कोण बोललं की राजदूत वरून BMW, विषय BMWचा नाही. BMW गाडी जरी मोठी असेल परंतु त्या गाडीत बसल्याच्या नंतर पण आपल्या गावाच्या विषयी तळमळ असणं, आपले पाय जमिनीवर असणं, मला वाटतं ही जास्ती महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज अनेक कामांमध्ये जसं आता चेतनने सांगितलं की एखादं काम मंजूर झाल्याच्या नंतर, आता उदाहरणार्थ अभ्यासिका आहे, अभ्यासिका आपण मालेगाव तालुक्यामध्ये 5-7 गावांना देतो आहोत. 50 लाख रुपये त्याचं एस्टिमेट आहे. परंतु मला विश्वास आहे की संपूर्ण तालुक्यामध्ये 5 ठिकाणी 10 ठिकाणी जरी अभ्यासिका दिल्या असतील तरी सर्वात उत्कृष्ट अभ्यासिका ही आपल्या सौंदाणे गावाची असणार आहे. कारण त्या 50 लाखामध्ये दादा सूर्यवंशी आणखी 5-25 लाख 50 लाख रुपये तिकडे स्वतःच्या कष्टाच्या पैशांमधनं टाकणार आणि आपल्या गावाची मुलं शिकली पाहिजे, पंचक्रोशीची मुलं शिकली पाहिजे, त्यांनी चांगला अभ्यास केला पाहिजे. त्या काळामध्ये आपली परिस्थिती नव्हती, परंतु आज आपली परिस्थिती आहे आणि त्या विद्यार्थ्यांना या सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो या भावनेतून मला वाटतं की दादाने तो निर्णय केला. आणि मग केशव असेल, भरत काका असेल, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आम्ही सगळ्यांनी बसून की ही जबाबदारी आपण दादावर सोपवू. त्याच पद्धतीने आता गावाची शाळा सुद्धा स्वतःच्या मेहनतीच्या पैशांमधून बांधून देण्याचा निर्णय दादाने त्या ठिकाणी केलेला आहे. ती जी पाटाची चारी आहे ती चारी सुद्धा स्वखर्चाने त्या ठिकाणी सर्व भागाच्या शेतकऱ्यांसाठी ते पाणी त्याने उपलब्ध करून दिलेलं आहे. मला वाटतं की एक प्रकारे आपण या मातीचे काही देणं लागतो, त्यांचे काही ऋण आहेत, त्यांचे काही उपकार आपल्यावर आहेत, या भावनेतून दादा आणि त्याचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी काम करत आहे. मला व्यक्तिगत जर विचाराल तर मला वाटतं की त्यांच्या आईचे आशीर्वाद, त्यांची आईची वागणूक आजही परखडपणे त्यांचे जे काही विचार आहेत आणि जो काही आशीर्वादांचा ठेवा आहे, पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलंय की एक मोठा बाका प्रसंग या कुटुंबावर आला, परंतु आपण जेव्हा बोलतो की देवाची शक्ती आणि देवाचे आशीर्वाद काय असतात, त्या प्रसंगातनं बाहेर त्याचं कुटुंब जे आलंय त्याच्यातनं आपण ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मला विश्वास आहे की जी काही कामं संपन्न होतील ती कामं अतिशय दर्जेदार पद्धतीची असतील, क्वालिटीमध्ये असतील. आणि आजूबाजूच्याही गावांना मी मुद्दामहून इकडे बोलवलेलं आहे की आपणही आपल्या प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने जर विकासाची कामं आपण संपन्न केली तर निश्चितपणे त्या गावाचा विकास त्या ठिकाणी साध्य होऊ शकतो. मागच्या आठवड्यामध्ये आपण संपूर्ण मालेगाव तालुक्यामध्ये जलपूजन यात्रा सुरू केली. प्रामुख्याने गिरणा मोसम नद्यांवर जे बंधारे आपण बांधलेले आहेत, त्याच्यासोबतच तालुक्याच्या ज्या उपनद्या आहेत.